विरुद्ध चंडिका मालगुंड, दोन्ही संघांना पहिला पुकार. मित्रप्रेम वेतोशी संघाकडे जर आपण पाहिलं तर completely new generation, new blood आणि नवीन चेहरे मोहरे असणारा हा संपूर्ण संघ इथे पाहायला मिळतोय. कोणी सिनियर खेळाडू या मैदानाच्या आतमध्ये मित्रप्रेम वेतोशी संघाकडून पाहायला मिळत नाहीये. एक नवीन बांधणी यावेळी प्रशांतच्या माध्यमातून या मैदानाच्या आतमध्ये आणि यांच्यावरती विश्वास दाखवला गेला, यांना इथे संधी दिली गेली आणि या 2024च्या या नवीन सीझनची एक नवीन संघ मैदानात दाखल करून सुरुवात करण्याचा प्रयत्न मित्रप्रेम वेतोशी संघाकडून इथे मात्र जरूर केला जातोय. दुसऱ्या बाजूला रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ, स्वरूप बिरजे काही काळाच्या विश्रांतीनंतर यावेळी कबड्डीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. त्याच्या जोडीला समर्थ पाटील आहे, जो कोपरा रक्षकाची भूमिका इथे बजावताना दिसतोय. मेहरान काझी, त्याचबरोबर विपुल गोंदबरे आपल्याला इथे पाहायला मिळेल. स्वरूप बिरजे, मयूर पाटील, मुकद्दस काझी आणि समर्थ पाटील, बेस्ट ऑफ सेवन स्क्वॉड. यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघाकडून चेतन पाटील यावेळी संघ प्रशिक्षकाची भूमिका बजावताना, शुभानंद पाटील टीम मॅनेजर म्हणून यावेळी संघासोबत जोडला गेलाय. यावेळी मुकद्दस काझी चढाई पूर्ण करून माघारी परतला, इन्फिनिटी पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघाचा हा रेडर यावेळी क्रीडांगणाच्या आतमध्ये. सुरक्षित अशी खेळी, जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारा विराज निंबरे याच्या माध्यमातून इथे आपण पाहतोय. थरेड, do or die, Vipul, Vipul गोंबरे. दगडापेक्षाही तडक ज्याचा आहे स्वभाव, ज्याचा आहे देह, ज्याची आहे शरीरयष्टी असा हा खेळाडू यावेळी विपुल गोंबरे मैदानाच्या आतमध्ये. ताकद मात्र इथे चालू शकली नाही. एक चांगलं एकीचं बळ मिळालं फळ. विपुल, आता तू मैदानाच्या बाहेर पड. शानदार कामगिरी मित्रप्रेम वेतोशी संघाच्या या नवख्या मुलांकडून ते पाहायला मिळतं. थरेड, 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 थरेड. जर्सी क्रमांक 8, जबरदस्त हेअरस्टाईल आहे, तेवढा स्टाईल बाज असा खेळ त्याच्या माध्यमातून इथे होणं मैदानाच्या आतमध्ये गरजेचं आहे. यावेळी जंप आणि टच करण्याचा प्रयत्न, मयूर आहे, मयूर आहे, टच करतोय. एक पॉईंट मित्रप्रेम वेतोशी संघाला इथे मिळेल. दरम्यान टाइम ऑफ इथे. मिरजोळे संघाचा यावेळी मुकद्दस काझी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. मेहरान मैदानाच्या बाहेर, विपुल मैदानाच्या बाहेर, मयूर पाटील मैदानाच्या बाहेर. त्यामुळे मुकद्दसच्या या चढाईकडे आहे ते सर्वांचं लक्ष. जर्सी क्रमांक 10 घालून खेळणारा हा खेळाडू यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी डॅश केलंय, डॅश केलंय, सक्सेसफुल डॅश मुकद्दस मैदानाच्या बाहेर. जर्सी क्रमांक 7 घालून खेळणारा अक्षय झोरेच्या माध्यमातून खेळला गेलेला हा डॅश होता. अक्षय, शानदार डॅश, सिंगल पॉइंट. शानदार खेळाला सुरुवात केली गेली मित्रप्रेम वेतोशी संघाकडून. हे नवीन चेहरे बहारदार खेळ करताना इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सौरभ जाधव एका बाजूला, दुसऱ्या बाजूला समर्थ आहे. समर्थ सामर्थ्यवान आहे, समर्थमध्ये सामर्थ्य आहे आणि या सामर्थ्यवान खेळाडूला त्याने हँडच्या स्वरूपात कारण केलंय. विराज निमणे, जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारा हा विराज या मैदानावरती राज करताना पाहायला मिळालाय. स्वरूप बिर्जे. हो, ही क्वालिटी आहे, हे स्टँडर्ड आहे स्वरूप बिर्जेचं. झुंजार खेळाडू आहे, झुंजारशी लढत देत ओळखला जाणारा हा खेळाडू यादी आपल्याला इथे खेळ करताना दिसतोय. स्वरूप बिर्जे ऑन फायर. पहिलीच रेड, पहिल्याच रेड मध्ये 2 पॉइंट. विराज, विराज यावी चढाई करताना. विराज निंबरेने या आजच्या दिवसामध्ये प्रभावित केले, या सामन्यामध्ये प्रभावित केले. शानदार बॅक टू बॅक चढाई त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले जरूर. ओहो, What a raid!
शाबास, शाबास, शाबास.
What a raid! What a raid! Single point, magic raid पाहायला मिळते. अतिशय शानदार खेळाचं प्रदर्शन. काय चपळता दाखवली, काय चलाखी दाखवली. स्वरूप बिर्जे मैदानाच्या बाहेर. आणि इथे खिलाडी वृत्ती पाहायला मिळते स्वरूप बिर्जेची. स्वरूप बिर्जेने स्वतःहून कबूल केलं, मलाही त्याने टच केलंय. आणि हा खेळाचा सन्मान राखणं खूप गरजेचं असतो, हा खेळाचा मान राखायचा असतो आणि तो यावेळी राखला गेलाय. 1 इच पॉइंट. दोन्ही संघांच्या खात्यामध्ये एक एक पॉइंट, कारण ऑलरेडी तो मैदानाच्या लॉबीमध्ये दाखल झाला होता आणि त्यानंतर त्याला टच केलं गेलं, त्यामुळे डिफेंडरही मैदानाच्या बाहेर जातोय. यावेळी जर्सी क्रमांक 8 घालून खेळणारा हा खेळाडू इथे आपल्याला चढाई करताना दिशांत कांबळे. दिशांत कांबळे एक स्टायलिश खेळाडू. एका बाजूला मयूर तर दुसऱ्या बाजूला सौरभ. Super tackle on. Saurabh जाधवकडे तगडा अनुभव आहे, परंतु काही काळाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सौरभ जाधव तोच रूपात दाखवतोय का? परंतु यावेळी सेल्फ फाउल, मैदानाच्या बाहेर जातोय. Single point, single point, single point. इथे सिंगल पॉइंट मिळालाय. मित्रप्रेम वेतोशी संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलेला एक पॉईंट इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यावेळी शेवटचा मोहरा, सौरभ जाधव मैदानाच्या आतमध्ये गेम चेंजर बनेल का? सौरभ जाधव मध्ये ताकद, क्षमता सर्व काही आहे, परंतु थोड्याशा विश्रांतीनंतर तो पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आणि कुठेतरी सरावाची असलेली कमी ती इथे आपल्याला हमीमध्ये पाहायला मिळेल का ते पाहायचंय. समोर आहे ते, हो, इथे चूक झाले का पाहायचंय. Bonus plus 1 point.
बोनस +1 पॉईंट इथे पाहायला मिळतोय. एक खेळाडू रिलॅक्स झाला मुकद्दस. सौरभ जाधवच्या माध्यमातून शानदार कामगिरी. अडचणीच्या काळामध्ये जो उभा राहतो तो चांगला खेळाडू असतो आणि तो चांगली खेळी इथे करताना सौरभ पाहायला मिळालाय. संघ अडचणीमध्ये होता, तारणहार कुणाला तरी बनणं आवश्यक होतं आणि तो तारणहार बनण्याचा यशस्वी प्रयत्न सौरभने इथे केलाय जरूर, कारण संघ इथे ऑल आउट होऊ शकला असता, परंतु तो इथे आपल्या संघाला अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना सौरभ इथे पाहायला मिळालाय. मुकद्दस पहिल्या रेडमध्ये टॅकल केलं गेलंय, त्यामुळे मुकद्दस वरती थोडासा दबाव आहे आणि या दबावाचा फायदा यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघ कशा पद्धतीने इथे घेतो ते इथे पाहणं आवश्यक असणार आहे. दरम्यान दोन्ही कॉर्नरच्या दिशेने रॅपिडली जाण्याचा प्रयत्न तो इथे करताना दिसलाय. चढाई पुढे केली, मिडल लाईन क्रॉस केली, सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. दोनच्या डिफेन्स मध्ये खेळण्याचा आहे इथे प्रयत्न आणि यावेळी चढाई करण्यासाठी विराज विराज निंद्रे, एक नंबर जर्सी घालून खेळणारा एक नंबर खेळाडू. एका बाजूला सौरभ जाधव तर दुसऱ्या बाजूला मुकद्दस. आणि यावेळी सौरभ जाधवला, हो, यावेळी काय झालं, यावेळी काय झालं? पुन्हा एकदा बहारदार खेळ, सरस खेळ आणि इथे काय झालं? Single point. काय प्रारंभ केलाय, काय आरंभ केलाय, जबरदस्त खेळ. कोणतेही सिनियर खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. प्रशांत मैदानाच्या बाहेर आहे, दीप कांबळे इंजर्ड आहे, त्यामुळे तो इथे नाहीये आणि त्याचबरोबर त्याचे सर्व साथीदार इथे नाहीये. परंतु हे कॉलेजमधून नुकतेच बाहेर पडले खेळाडू, ज्यांच्यावरती विश्वास दाखवला प्रशांतने, ज्यांच्यावरती विश्वास दाखवला अरुणने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा संघ इथे मात्र शानदार खेळ करताना दिसतोय. सौरभ जाधवला यावेळी डॅश केले गेले, एक बोनस पॉईंट इथे मात्र मिळेल, परंतु तीन इथे मिळतील मित्रप्रेम वेतोशी संघाला. आणि इथे ऑल आउट झालाय तो रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ. यावेळी स्वरूप बिर्जेला सलग चढाया करणं आवश्यक आहे, कारण एकमेव यशस्वी रायडर कोण असेल तर स्वरूप आहे. मेहरानने अजूनही आपल्या चढाईला सुरुवात केली नाहीये असं जरूर म्हणावं लागेल, कारण मेहरान ही एक बेस्ट रायडर आहे, परंतु या बेस्ट रायडरची वारंवार शिकार केली गेली ती मित्रप्रेम वेतोशी संघाकडून. या नव्या दमाचे हे नवीन खेळाडू आहेत. मेहरान काझीने जर का इथे एखादा पॉइंट घेतला तर मात्र खूप काही घडू शकतं, कारण मेहरान काझीच्या हाताला जर एखादा पॉइंट लागल्यानंतर ज्याप्रमाणे सचिन तेंडुलकरने पहिली रन काढल्यानंतर सेंचुरीची अपेक्षा आपण करत असतो, त्याच पद्धतीने मेहरान काझीने जर एखादा इथे सिंगल पॉइंट घेतला तर गेम चेंजर करण्याची क्षमता राखणारा हा खेळाडू आहे.
ये भी चढाई पूर्ण करे, मिडल क्रॉस करून माघारी परतले तर मेहरान एम्प्टी नेट के बाहर बैठे. यावेळी पंकज झगडे ही इथे उपस्थित नाहीये. एक बेस्ट कोपरा रक्षक पंकज झगडे, त्याची ही कमी इथे जरूर, कारण ज्या ज्या मैदानाच्या आतमध्ये पंकज आपल्याला पाहायला मिळालाय, टीमला मॅनेज करताना तो दिसत असतो, संघ सावरताना तो दिसत असतो, परंतु पंकज या सामन्यामध्ये उपलब्ध नाहीये. चेतन पाटील इथे उपलब्ध नाहीये. चेतन यावेळी प्रशिक्षकाची, संघ प्रशिक्षकाची भूमिका बजावताना इथे दिसतोय. त्यामुळे थोडासा आत्मविश्वास ढासळलेला रत्नदीप क्रीडा मंडळाचा जरूर इथे पाहायला मिळालाय, कारण यावेळी स्वरूपचं रूप इथे मात्र थांबवलं गेलं, रोखलं गेलं. स्वरूप तिरकेने जी पहिली रेड केली, परंतु यावेळी हावी ठरला तो मित्रप्रेम वेतोशी संघाचा डिफेन्स. थरे थरे थरे, do or die. Dishant Kamble तिसऱ्या चढाईसाठी करेल इथे प्रयत्न. आणि यावेळी सौरभने आपली जागा बदलली. जो सौरभ आपल्याला राईट कॉर्नरला खेळताना आपण पाहत होतो, तो यावेळी मिडलला येतोय, मध्यरक्षकाची भूमिका बजावताना इथे दिसतोय. आणि यावेळी स्वरूपच्या माध्यमातून एक bonus point, single point. Point table 10-14, 4 गुणांची बढत मित्रप्रेम वेतोशी संघाकडे. कमबॅक करताना रत्नदीप क्रीडा मंडळ. विराज विराज निमरे. चढाई पुढे गेले, मिडल क्रॉस करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेले इथे पाहायला मिळालंय. मेहरान, जर्सी क्रमांक 17, मित्रप्रेम वेतोशी संघासाठी ठरेल का खतरा? रनिंग हँडटचचा केला गेलेला प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळतोय. 1-1, 2-2 अशा पद्धतीने फील्ड. काही सेकंद इथे शिल्लक, चढाई पूर्ण आणि दरम्यान मध्यंतरासाठी खेळ.
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी खजिनदार सदानंद काका जोशी यांचं आगमन झालंय. विनंती करतो, आपण व्यासपीठा दिशेने आसनस्थ व्हायचं आहे. कोतवडे गावचे सुपुत्र सदानंद काका जोशी यांचं आगमन झालंय. मी विनंती करतो, आपण व्यासपीठा दिशेने आसनस्थ व्हायचं आहे. स्वप्नील मयेकर यांच्या शुभ हस्ते.
विराज. पॉईंट टेबल 11-15, 4 गुणांची बढत मित्रप्रेम वेतोशी संघाकडे. विराज, विराज निमरे. 2-2-2 अशा पद्धतीने फील्ड. मिडलवरती उभा राहिला चढाई पुढे करून माघारी. मेहरान काझी. सेकंड हाफ मध्ये याचा जलवा इथे बिखरणं खूप गरजेचं आहे. याचा जलवा इथे दाखवावा लागेल. ज्या खेळासाठी मेहरानला तालुका ओळखतो तो खेळ इथे त्याच्या माध्यमातून प्रेझेंट होणं गरजेचं असणार आहे. याही वेळी रिकाम्या हाताने माघारी परतोय. एमसी रेड इथे पाहायला मिळते. यावेळी परेश.
हॅलो, निलेश ठोंबरे ठिकाणी पंच पॅनलशी संपर्क साधायचा आहे. निलेश ठोंबरे.
मुकद्दस. एक पॉईंट इथे मिळालाय रत्नागिरी क्रीडा मंडळ संघाला. थर्ड विराज निमरे तिसऱ्या चढाईसाठी. पॉईंट टेबल 12-15 इथे असताना यावेळी मुकद्दस या दिशेने चाललेला फुटवर्क इथे पाहायला मिळतोय. आत्मविश्वास जरूर पाहायला मिळतोय, परंतु बोनस अटेम्प्ट झालाय का हे मात्र पंचांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. रायडर बाद का? इथे बोनस अटेम्प्ट झाला नव्हता. बोनस अटेम्प्ट इथे झाला नव्हता. त्यामुळे विराजला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. 13-15. 2-2 अशा पद्धतीने फील्ड आहे. पॉईंट टेबल 15-13, 15-13. आणि इथे बोलाय यावेळी जर्सी क्रमांक 10 परेश कांबळे, चांगल्या उंचीचा लाभलेला हा खेळाडू. मेहरान काझी यावेळी कॉर्नरला, समर्थ दुसऱ्या कॉर्नरला आणि perfect ankle hold, raider कारक, सिंगल पॉइंट. रत्नागिरी क्रीडा मंडळ संघाच्या खात्यामध्ये 1 पॉईंट. 14-15, 14-15. 14-15 पॉईंट टेबल आणि यावेळी सायकी दरम्यान इथे घेतला जातो तो ऑफिशियल टाइम ऑफ. स्वरूप विजय मैदानाच्या बाहेर. सुपर टॅकलचे 2 पॉईंट इथे मिळतील. 14-17, 3 गुणांची बढत राहील मित्रप्रेम संघाकडे. या विजयाचे क्रमांक 12. शानदार अप्रतिम कामगिरी. विपुलने निराश केले, परंतु शानदार खेळ ते पाहायला मिळाला तो मित्रप्रेम संघाचा. 1-2-2 अशा पद्धतीने फील्ड. समर्थ, दुसऱ्या बाजूला मेहरान. मेहरानला अजूनही वारंवार वाजवलं जात नाहीये, त्याला थोडीशी विश्रांती दिली गेली. गेम चेंजरची भूमिका यावेळी मेहरानला बजवावी लागेल. गेम चेंजर त्याला बनणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. रेड बॅलेन्स गेली, कोणता एक्स्ट्रा टाइम त्याने घेतला नाही. माघारी परततोय, कारण त्याच्यानंतर थर्ड रेड आहे. मित्रप्रेम वेतोशी संघाची थर्ड रेड आहे हे जाणून होतं, हे माहिती होतं मेहरान याला, त्यामुळे त्याने कोणताही एक्स्ट्रा टाइम त्याने घेतला नाही. इथे फर्स्ट, शानदार डॅश, जबरदस्त डॅश. शेवटची 5 मिनिटे बाकी. Third and final call. दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी विरुद्ध चंडिका मालगुंड. तिसरा आणि अंतिम पुकार. सुरू असलेला सामना संपल्यानंतर आपल्याला लगेचच मैदानावरती ताबा घ्यायचा आहे. या दृष्टी चंडिका मालगुंड, त्यानंतर आपल्याला क्वार्टर फायनलचे सामने सुरू होताना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. Third raid. First raid. Third रेडसाठी.
इथे बंपर धमाका आहे, कारण पंचांनी इथे वेळ पूर्ण झाले म्हणून जाहीर केलं नव्हतं, त्यामुळे शिकार हातातून निसटली आणि उद्ध्वस्त करून सोड.
काय असेल आता एका पॉईंटची लीड.
विराज.
एक कशी 6 पॉईंट द्यायला.
पॉईंट टेबल आणि बुकाच्या माध्यमातून आणखीन एक पॉईंट.
कोण पॉईंट बघ.
22-18.
बाल्या खरी बसून चप्पल कोणाच्या तुझ्या?
शेवटच्या 3 मिनिटांचा अवधी इथे शिल्लक आहे. एक चूक झाली आणि सर्व काही उद्ध्वस्त झालेलं पाहायला मिळतंय. मित्रप्रेम वेतोशी संघाने कष्टाने कमावलं आणि एका टॅकल मध्ये सगळं गमावलं असं म्हणावं लागतंय, कारण टॅकल केला गेला होता, परंतु जो टाइम काउंटर होता ऑन होता. पंचांच्या माध्यमातून कोणताही सिग्नल दिला गेला नव्हता की वेळ संपल्याचा. आणि इथे मात्र थोडीशी पकड लूज केली गेली आणि त्याचाच फायदा इथे घेतला. हा अनुभव होता या खेळाडूकडे आणि त्यामुळे या अनुभवाचा फायदा त्याने इथे घेतला आणि गेम चेंजरची भूमिका त्याने इथे बजावली.
तुझं जीपे नंबर आहे.
सुरू चढाई करताना.
तुझ्याकडं. नाही नाही नाही.
शेवटची 2 मिनिटे इथे बाकी. समर्थच्या माध्यमातून अँकल रायडर बाद, सिंगल पॉईंट.
ओके.
परेड पॉईंट घेणे इथे आवश्यक आहे. सेल्फ आउट होतोय. प्रयत्न चांगले. समर्थ समर्थ स्वतःचं सामर्थ्य इथे दाखवताना समर्थ पाहायला मिळालाय. त्यामुळे सक्सेसफुल ठरला टॅकल. मैदानाच्या बाहेर जावं लागेल परेश कांबळे याला. शेवटचं 1 मिनिट बाकी आहे. 24-19, 5 गुण पिछाडीवरती.
त्यांनी गाण उल्हास केला नाही होती. अंपायरने पण विसून केला. दिला नाही.
आणखीन एक मोहरा गारद विराज निमरे.
रेड मारला ना बघ.
औपचारिक या सामन्यामध्ये सामन्यावरती मजबूत अशी पकड इथे घेतली गेली ती यावेळी रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळी संघाच्या माध्यमातून. दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी आणि चंडिका मालगुंड आपण मैदानातील ताबा घेण्याच्या दृष्टिकोनातून तयार राहायचे. आणि हा सामना इथे जिंकला गेला रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळी संघाच्या माध्यमातून. त्याचबरोबर मित्रप्रेम वेतोशी संघ, आपण अतिशय बहारदार, लाजवाब आणि शानदार खेळाचं प्रदर्शन इथे केलं. अनुभवाची कमी जरूर आम्हाला इथे पाहायला मिळाली, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही लढलात त्या लढाईला आमचा सॅल्यूट आहे. आपणही मंचावरती येऊन आपलं सन्मान चिन्ह इथे स्वीकार. आपण या.